रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य अभंग 94. शब्दा नाही धीर, ज्याची बुद्धी नाही स्थिर, त्याचे न व्हावे दर्शन, खळा पंगती भोजन. संतांसी जो निंदी, अधम लोभासाठी वंदी, तुका म्हणे पोटी, भाव आणिक जया ओठी. ज्याच्या शब्दाला धीर नाही, म्हणजे जो आपले बोलणे प्रत्येक वेळी बदलतो व ज्याची बुद्धी एखाद्या तत्वाविषयी स्थिर नाही, त्या खलपुरुषाचे दर्शन होऊ नये व त्याच्या पंक्तीला बसून भोजनही करू नये. जो संतांची निंदा करतो व स्वार्थासाठी नीचाच्या पाया पडतो. तुकाराम महाराज म्हणतात, ज्याच्या ओठात एक भाव आणि पोटात मात्र दुसराच भाव आहे, अशाचे दर्शन देखील घडू नये. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.